SHAKTI SOLAR नवीन इन्स्टॉलेशन केल्याच्या नंतर सर्व कनेक्शन व्यवस्थितरित्या असूनसुद्धा डिस्प्लेमध्ये पॉवर येत नाही, तर त्यासाठी काय करावे? सगळे सप्लाय कनेक्शन सर्व व्यवस्थित असूनसुद्धा कंट्रोलमध्ये पॉवर येत नाही, त्यासाठी एक वेळेस हे ट्राय करून पहा. जी कंट्रोलच्या बाजूला MSCB असते, DC circuit box जो असतो, त्याचे स्क्रूड्रायव्हर काढून त्यामध्ये जे हे खालीवर करायचं असते MCBचे बटन, ते एक वेळेस त्याची ती पिन काढून खाली वर करून घ्यावे. हे वरच असतात, तर हे वर असलेलेच काय करायचं, खाली करायचे एकदा, दुबारा वर करायचे. वर केले की पॉवर येऊन जातो. जर कधी असा प्रॉब्लेम आला तर ही मेथड ट्राय करून पहा, पॉवर येऊन जाईल. धन्यवाद.